माऊली नमस्कार, स्वागत आहे आपलं Hotel Gavhane Bandhu Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. पावसाळा चालू आहे. या पावसाळ्याच्या सीझनमध्ये या शेतामध्ये ज्या रानभाज्या येतात त्यापैकीच एक जी भाजी आहे तांदूळचा, याला वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या जिल्ह्यात, राज्यात त्याला वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखलं जातं. आमच्याकडे त्याला तांदूळचा म्हणतात. अतिशय शरीराला अशी पौष्टिक असते ही भाजी आणि ही भाजी चवीला इतकी उत्कृष्ट आहे, परंतु ही जास्त भेटत नाही. प्रत्येक शेतात ही असते. बरं, हिला कोणताही खर्च नाही, ही ऑटोमॅटिक उगवणारी भाजी आहे आणि लोकांना ती खूप आवडते. माझी या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना देखील माझं सांगणं आहे की आपण ही भाजी आपल्या प्रत्येक शेतात 3 ते 4 महिने येते, तर आपण ही मार्केटमध्ये ती विक्रीस आणावी व याचा मोबदला घ्यावा. आज मी 2 जोड्या आणलेल्या आहे, 20-20 रुपयाच्या 2 जोड्या आहेत. हा देखील एक चांगला शेतकऱ्यासाठी चांगलं उत्पन्न देणारी ही भाजी आहे. तर ही रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार, अगदी 2-3 वस्तूपासून. याच्यासाठी आपण लसण, मिरच्या, मीठ, चवीपुरतं मीठ, थोडेसे जिरे व तेल, हे 2-3 पदार्थापासूनच अशी चवदार अशी आपण ही भाजी बनवणार आहोत, जी शरीरासाठी अतिशय उत्तम आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागते आपण बघून घेऊ. पावसाळ्यामध्ये येणारी तांदूळाची भाजी आत्ताच आपण आणलेली आहे, एकदम फ्रेश आहे, ताजी. आता हिला आपण पहिलं ते पानं पानं तोडून घ्यायची आपल्याला आणि याला काय काय साहित्य लागणार आहे ते देखील तुम्हाला दाखवतो. अतिशय शरीराला अतिशय पौष्टिक अशी तांदूळाची भाजी आहे. तिची रेसिपी तुम्हाला मी दाखवतो. ज्या पद्धतीने आपण मेथीची भाजी निसून घेतो तशीच हिला आपण निसून घ्यायची. जी पानं पानं सगळं व्यवस्थित तोडून घ्यायची आपल्याला हिची. आणि ज्या ज्या कवळ्या काड्या असतात त्याच्यामध्ये सुद्धा विटॅमिन्स असतात, ती देखील आपल्याला घ्यायची आहे. जाड काडी आपल्याला नाही घ्यायची, बाकीचे पानं पानं अशा पद्धतीने आपण ही सगळी भाजी आपल्याला निसून घ्यायची आहे. आपली भाजी पूर्ण अशी निसून झालेली आहे. आता याला आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला. मग यासाठी मिरच्या, जिरे, लसूण कोणते कोणते साहित्य लागणार आहे ते एकदा पाहून घ्या.
आपण ही तांदळाची भाजी आहे ही 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ते तुम्हाला दिसताना ती भरपूर दिसती, तुम्हाला असं वाटेल की ही 10-12 जणांची, परंतु तयार झाल्यावर अगदी थोडीशी होणार आहे, एक 3 ते 4 जणांना होईल ती एवढीच होणार आहे. यासाठी आपण शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, बारीक वाटून घेतलेलं आहे. मिरच्या घेतल्यात, ह्या मिरच्या खूप तिखट आहे कारण की प्रत्येक मिरचीची चव वेगळी असते. 5 ते 6 मिरच्या घेतल्यात आपण, 10 ते 12 पाकळ्या घेतल्यात लसणाच्या, थोडीशी जिरे घेतलेले आहे. आपल्याला लसूण, मिरची आणि जिरे याला मिक्सरमध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्याला. अर्धा किलो मी जी भाजी आहे आपली याला जे लागणार आहे प्रमाण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. मिरच्या काही तिखट असतात, काही मीडियम असतात, त्या हिशोबाने तुम्ही त्याला टाकू शकता. याच्यापेक्षा तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. शेंगदाण्याचं कूट आपण अंदाजे 50 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत. आता याला एकदा मिक्सरमधून बारीक करून घेऊ, नंतर या भाजीला फोडणी देऊन घ्यायची आपल्याला. आपण इकडं कढाई तापायला ठेवलेला आहे. याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आपल्याला. एक चमचा तेल टाकून घेतलं आहे आपण. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण जो मसाला होता, मिरची, जिरे व लसूण याला आपण मिक्सरमधून वाटण करून घेतलेलं आहे आपण. ते वाटण आपण याला याच्यात टाकून घेऊया. ते वाटण आहे आपल्या याच्यात टाकून घ्यायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं याला, व्यवस्थित परतून घ्यायचं याला. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपली जी भाजी आहे ती भाजी आपण याच्यात टाकून घ्यायची. याच्यामध्ये भाजी टाकून घेऊ आपण. ही भाजी पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटेल कडेभर भाजी आहे, आणि केल्यानंतर अक्षरशः त्याचं आहे ना 25% भाजी होणार आहे. याला व्यवस्थित आपल्याला एकदा हलवून घ्यायचं, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. खूप जास्त वेळ लागत नाही याला. हे पहा, जसं जसं आपण त्याला खालीवर आपण असं परतत राहू तसं व्यवस्थित परतून घेऊ. ते अतिशय कमी कमी होत चालली पहा. अतिशय मस्त तिचा असा सुगंध सुटलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला प्रमाणानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
प्रमाणानुसार मीठ टाकून घेतलं आहे आपण. आपण जे शेंगदाण्याचं कूट घेतलं होतं ते टाकून घेऊ. पुन्हा एकदा आपण याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जवळपास 50% पेक्षा देखील ही भाजी कमी झालेली आहे, आणखीन देखील बरीचशी कमी होईल. मस्त असा सुगंध सुटलेला आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला शेंगदाण्याचं पहिले शेंगदाणे घेतले, नंतर त्याला बारीक वाटलं, कूट केला, लसूण सोलला, मिरच्याचे देठ काढले. हा इतकं मोठं लांबलचक भाषण देण्यापेक्षा मी तुम्हाला हे डायरेक्टली दाखवलं आहे, कूट काढलेलं आहे, हे टाकलेलं आहे. असं व्यवस्थित परतून झालं आहे आता हे भाजी. आपली भाजी व्यवस्थित अशी परतून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता याला ऑटोमॅटिकली भाजीला असं पाणी सुटलेलं आहे. आता त्या साईडला असं पाणी सुटतंय. याच्यात आपल्याला पाणी वापरायचं नाही. आता याच्यावर एक झाकण ठेवून द्यायचं आहे. अगदी 5 ते 6 मिनिटातच आपली भाजी तयार होईल. आता तुम्हाला मी घरी कशी बनवायची त्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यामुळे सगळं साहित्य जे आहे, आपली कढई दाखवली मी, चमचा दाखवला आहे. आमच्याकडे वेगळे भांडणे असतात, परंतु आता मी याच्यावर घरगुती पद्धतीने एक ताट, याला ताट म्हणतात, याला झाकून ठेवतो. एक 5 मिनिटात आपली तांदळाची भाजी तयार होईल खाण्यासाठी. 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण या कढईवरचं झाकण काढून घेऊ. मस्त अशी शिजून तयार झालेली भाजी, मस्त सुगंध सुटलेला आहे. या हिवाळ्यामध्ये शरीराला अतिशय पौष्टिक, शरीराला ताकद देणारी अशी तांदळाची भाजी तयार झालेली आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
आपण प्लेटमध्ये भाजी काढून घेतलेली आहे अशी मस्त. आता या भाजीला तुम्ही पोळी, ज्वारी, बाजरी कशाशी तुम्ही खाऊ शकता. पावसाळ्यात येणारी ही आयुर्वेदिक भाजी आहे. कोणत्याही प्रकारचं पाणी न टाकता त्याला अगदी वाफेवर शिजवून घेतलं आहे आपण. प्लेटमध्ये देखील तुम्ही पाहू शकता, साईडने त्याला असं मस्तपैकी पाणी आलेलं आहे, थोडासा रस्सा म्हणतात त्याला आपल्या ह्याच्यात. अशा प्रकारे तांदळाची भाजी तयार झालेली आहे. आता यासोबत गरमागरम पोळ्या देखील आमच्या चालू आहेत. मस्त अशी ताजी ताजी भाजी, ती आयुर्वेदिक आणि अशा गरम गरम पोळ्या, हा खाण्याचा आनंदच वेगळा आहे. तुम्ही देखील अशी फ्रेश आयुर्वेदिक पावसाळ्यात येणारी तांदळाची भाजी या सोप्या पद्धतीने तयार करा व खाण्याचा आनंद घ्या. व आमच्या चॅनलला आत्तापर्यंत आपण जर कधी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा व नवनवीन रेसिपी पाहत राहा. धन्यवाद. आपली तांदळाची भाजी तयार झालेली आहे. इकडं पोळ्या देखील आहे, त्याचा स्वाद मी घेणार आहे, आपण देखील घ्या. व ही भाजी तयार केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये आपल्या ज्या प्रतिक्रिया आहे, ही भाजीची चव तुम्हाला कशी लागली व आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात, आपल्या वेगवेगळ्या राज्यात या भाजीला काय म्हणतात ते देखील आम्हाला कमेंट करून सांगा. अशाच प्रकारच्या ज्या रानभाज्या आहेत पावसाळ्यामध्ये येणार आहे त्या देखील आम्ही तुमच्यासमोर शेअर करणार आहे. तोपर्यंत नमस्कार.